Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432. Hero Honda showroom शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath 24 news, Jat. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath 24 news. Jath तालुक्यात कुठेही न आढळणारे फणसाची झाडे. पापा कुंभार यांचे वडील श्री विठ्ठल सत्याप्पा कुंभार हे सार्वजनिक बांधकाम कोकण विभागात होते. तेव्हा त्यांनी कापा या जातीची फणसाची डझनभर झाडे आणली होती. त्या झाडांना ऐन पाणी टंचाईत कालावधीमध्ये खांद्यावर पाणी आणून ते पाणी झाडांना घालून ही झाडे जगवली. फणसाची एकूण झाडे पाच पाच झाडावरती एकूण फणस फळ 200 ते 250 लागलेली आहेत. कुंभार यांची जत शहरात लगत 15 ते 20 एकर बागायत शेतजमीन असून या जमिनीच्या बांधावर कुंभार यांनी 400 ते 500 कडुलिंबाची झाडे लावून ती वाढवली आहेत. सध्या ही सर्व झाडे 20 वर्षाची झाली आहेत. कुंभार यांच्या मळ्यात गावठी आंब्याची 15 झाडे असून त्यामध्ये क्रॉस, हापूस, खोबरा, लोणच्याची असे विविध आंब्याचे प्रकार आहेत. यांनी 200 केशर आंब्याचीही लागण केली असून ही आंब्याची बाग लावून 6 ते 7 वर्षे होऊन गेली आहेत. कुंभार यांच्या शेतात 10 ते 20 निलगिरीची झाडे, एक जांभळीचे झाड, बेलाची झाड अशी वृक्षसंपदा भरलेली आहे. श्री चंद्रकांत कुंभार यांना त्यांची पत्नी माजी नगरसेविका सौ शारदा कुंभार, मुलगा अभियंता श्री पवन कुंभार व भाऊ बँक अधिकारी श्री संतोष उर्फ बाळासाहेब कुंभार यांचे सहकार्य आहे. श्री कुंभार यांना त्यांच्या या वृक्षप्रेमामुळे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई जत शाखेच्या वतीने आदर्श वृक्षमित्र पुरस्काराने मान्यवरांच्या हस्ते नुकतेच सत्कार करण्यात आले.
वल्ली आम्हा सोयरी वनचरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वन.